गौर. अगं अगं मैत्रिणींनो थांबा, कुठे चाललात?
बाई सखी ग मैत्रिणी, घालू बाई फुगडी, पदर कमरेला खोचुनी, पिंगा खेळू चल बाई, नवरोबा आहेत माडीवरी. अगं ग बाया नाचू मी कशी, सासूबाई बसल्यात दारावरी. अगं ग बाया नाचू मी कशी, अगं नणंद आली माहेरी. अगं ग बाया नाचू मी कशी, करायची आहेत धुणी भांडी. अगं ग बाया नाचू मी कशी, वेळ झाली या रांधायची. अगं ग बया नाचू मी कशी, चिंता पोरा बाळाची. अगं ग बया नाचू मी कशी, थोडा वेळ काढून तू स्वतःसाठी नाच. अगं ग संसाराचं वझ बया इसरून तू नाच. हे नाच गो बया, गोड मराठमोळा नाच, नाच गो बया, दिल खोलून आज तू नाच, नाच गो बया, जरा ठुमका ठुकावून नाच.
बरं झालं बाई, माझ्या मैत्रिणी थांबल्या, आता खेळायला खरी रंगत येणार आहे. चला ग मग हो जाऊ सुरू. हिरेबाई हिरे नवरंगी हिरे, हिरेबाई हिरे नवरंगी हिरे, आमची फुगडी गरगर फिरे गरगर फिरे. महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी नऊवारी लुगडी, मैत्रिणी खेळतात दमदार फुगडी दमदार फुगडी. खुर्ची तर खुर्ची वेताची खुर्ची, खुर्ची तर खुर्ची वेताची खुर्ची, माझ्या अशी फुगडी खेळते लवंगी मिरची लवंगी मिरची. किशीबाई किशी नारळाची किशी, किशीबाई किशी नारळाची किशी, सिगारेट ओढणाऱ्यांची जळू दे मिशी जळू दे मिशी. अरे त्या मिशीचा कचरा बघा किती पडलाय. केरसोणी फिरा कोणीतरी. केरसोणी चाले भर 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 भर, लक्ष्मी फिरे घर भर घर भर घर भर. चला केरवारा झाला, जरा कंटाळा आलाय, नदी किनारी सैर करूया का आपण? बघा बघा कसा आमचा मासा पाण्या विणा पोहतो कसा, बदक चाले तुरुतुरु पळे, बदक चाले तुरुतुरु पळे, बघा कसे पळे छान छान पळे. किती ग बाई त्या वेगवेगळ्या होड्या आणि गमती जमती. गमतीवरून आठवलं, माझ्या आजीचं गाठोडं कुठे सापडत नाहीये, पाहिलं का कोणी? आठवडं केलं गाठोडं केलं, सासूच्या भयाने चांदीला ठेवलं, आता कसं करायचं, कोणीतरी नेलं कोणीतरी नेलं. जाऊ दे, सापडायचं तेव्हा नक्कीच सापडेल. कामं अडकली आहेत. चला ग बायांनो, कोण येतंय? तांदूळ सडवा. सडू बाय सडू तांदूळ सडू, सडू बाय सडू.
तांदूळ सडू ठेचू बाय ठेचू, भ्रष्टाचार ठेचू, ठेच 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 ठेच. ठेचून झालं. कसं ठेचताना मज्जा वाटते ना. पण इकडे ये ग जरा, ते करंड्यावरचं सूप काढायला मला मदत कर. करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्यावर बसली चंद्राची कोर बाई, चंद्राची कोर. चंद्राची कोर कशी बसली छान, बसली छान. बघा आमची फुगडी फिरते छान, फिरते छान. हा, ते बघ झोपाळ्याजवळच एक फुलपाखरू उडत उडत चाललेलं आहे. किती ग बाई छान आहे ते. पान बाई पान, केळीचे पान, बघा कसे उडते फुलपाखरू छान, फुलपाखरू छान. ते फुलपाखरू उडत उडत गेलं रानाजवळ. तर मग रानात कोण कोण येत आहे? आवळे मिळत आहेत का बघूया, आणि थोडीफार फुलं पण वेचूया. आवळा वेचू की कावळा वेचू की आवळ्या कावळ्याची भाजी वेचू, जाई वेचू की जुई वेचू की जाई जुईची वेणी विणू. हा, पण रानात फिरता फिरता मला दिसलं एक केळीचं कोक. काय लवत होतं म्हणून सांगू तुम्हाला वाऱ्यावर. केळीचं कोक लव लव कसं लव ग, लव लव कसं लव ग. केळीचं कोक लव तशी माझी कंबर लव लव कसं लव ग. काय मग लवली की नाही कंबर आमची? आहेत तेवढ्या कमरा आमच्या लवतो आम्ही. काय ग रानात फिरताना पाय झालेत घाण. अगं ए पोरी जरा घागरभर पाणी आण. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. येते का मजा? मग यांना अजून थोडं घुमवूया का? घुम घुम घुमेरी घुम घुमेरी घुमते केतकीचं पान. शिव शिव शिवारे शिव शिवारे शिव तो माग माग जाय. घुम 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 घुम. दमल्या ग बाई माझ्या मैत्रिणी, काय करायचं. पण आता ती बघा मधल्या आळीतल्या त्या दोघी मैत्रिणी कुजबुजत येत आहेत. अगं परवाच तिचं एकीचं लग्न झालं. झुकू लुकू लुकू कपाळी कुंकू, झुकू लुकू लुकू कपाळी कुंकू, नवरा कुठे गेला? मुंबईला गेला. परत का ग आला? करमत नाही त्याला. काय आणलं तुला? जिमसूट आणलाय मला. काय म्हणला तुला? व्यायाम कर जरा, व्यायाम कर जरा. चला आता व्यायाम करायला सांगितलाच आहे तर मग तो खेळता खेळता.
छान व्यायाम होतो आपला. चला करा आमच्या सोबत. खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा ग. मान बाई मान मोठ्यांचा मान, मान बाई मान मोठ्यांचा मान, मी पडले लहान तुला ठेवेन मी घाण. हम्म? हम्म. गोण बाई गोण साखरेची गोण, गोण बाई गोण साखरेची गोण, मला घाण टाकणारी तू आहेस तरी कोण? हम्म? हम्म. खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा ग. चला खेळता खेळता कानावर आले पलीकडून आवाज. काय बरं करतायत या सासवा सुना आज? बघूया तरी. सुनबाई, अगं ए सुने, गेली कुठे? आले आले आले. काय झालं सासूबाई? अगं मी पपई कापून ठेवला होता ना, काय केलंस त्याचं? तो तो ना पिकला होता, फेस पॅक केला मी त्याचा, बघा काय छान ग्लो आलाय. अगं कार्टे, ह्यांना भूक लागली होती म्हणून कापून ठेवला होता ना, आता मी काय करू? अगं अगं सुनबाई, सॉरी सॉरी सासूबाई, अगं अगं सुनबाई, सॉरी सॉरी सासूबाई, सॉरी ना सासूबाई. काय बाई, खरंच काय सांगताय? सवती आहेत अजून सुद्धा आणि त्या भांडतायत बघा कशा कचा कचा. अगं अगं सवते, माझ्याशी भांडतेस का ग, का ग, का ग? अगं अगं सवते, माझा मोबाईल घेतलास का ग, का ग, का? माझी साडी नेसलीस का ग? माझा नवरा चोरलास का ग? अगं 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 बाई, त्यांना अडव, क्लिप नंतर बनव. नुसतं व्हायरल करायच्या मागे असते ही बाई, काय खरं नाही हिचं. जाऊ दे, ह्यांच्या भांडणात आणि नादात कोण लागणार? भूक लागली आहे मला भारी, कोणीतरी तिखट मीठ घालून छान पडवळाची भाजी करून आणणार आहे. अडवळ गुम पडवळ गुम, अडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, अडवळ गुम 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 गुम. काय सांगू तुम्हाला, आयतं जेवण आणि तृप्त मन, खरंय की नाही? त्याला खरीच वेगळी गोडी दे असते. राधे, अगं पालखी आले, चल जरा. सालम सालकी तुझी माझी पालखी, पालखीत बसून खोबरं किसू, चल चल राधे बनात ग बनात ग, चाफ्याचं फुलं माझ्या कानात ग कानात ग, सालम सालकी तुझी माझी पालखी. तर या पालखीतून येताना मला दिसली आपली कोकणची बाय. काय सांगू तुम्हाला, कोकणच्या बाया आमच्या भारी हुशार असतात हा. कुठलंही काम सांगा त्यांना पटकन करून दाखवतात. कसं बघायचंय? कोकणची बाय कोकणची बाय, काढता कशी काढता कशी, अशी अशी अशी. कोकणची बाय कोकणची बाय, सारवता कशी सारवता कशी, अशी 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 कोकणची बाय, कोकणची बाय, जेवता कशी, जेवता कशी, भुरुक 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 भुरुक. कोकणची बाय माझी शाणी बाय, गुणाची बाय ग कशी ती. पण ह्या कोकणच्या शाण्या बायांमध्ये कोणतरी आमच्याकडे एक रुसूबाई पण आहे. तर काय करायचं, कशावरून रुसली बरं ती? सासूरवाशीण सून रुसून बसली ऐशी, सासूबाई आल्या समजावयाला, चलता संसार देते तुला, तुमचा संसार नकोच मजला. सासूरवाशीण सून रुसून बसली ऐशी, नणंद आली समजावयाला, चल चल वहिनी आपल्या घराला, समजावून सांगेन मी दादाला, असली समजूत नकोच मजला. सासूरवाशीण सून रुसून बसली ऐशी, पतिदेव आले समजावयाला, हो चल चल राणी आपल्या घराला, सोन्याचा हार देतो तुझला. सासूरवाशीण घरात आली ऐशी, सून घरात आली ऐशी. हा चला बाई, सगळे रुसले फुगे निघालेले आहेत, सगळं काही अलबेल झालेलं आहे. तर मग आमच्या मैत्रिणींबरोबर या, जरा काहीतरी जपूया, वाढवूया. झाडे लाव ग पोरी, झाडांची वाढ भारी, मुलगी वाचव ग पोरी, वंशाची तीच दोरी, मुलगी शिकव ग पोरी, जीवनाला सुख भारी, जीवनाला सुख भारी. हा पण मला का सांगा, खरंच आपली मुलगी आपण जी वाढवतोय, वाचवतोय, तिला शिकवतोय, ती आहे का सुरक्षित? काय वाटतं तुम्हाला, काय घडत असेल?
रुमाल, पाण्याची बॉटल, पैसे आणि लवकर ये.
हो घेतला. हा. घेतला आई.
अगे हे घे.
अगं हे काय आता?
मिरची पावडर, पेपर स्प्रे, सुरी आणि कोणी हात लावला तर त्याला तिथेच उभा चिरायचा.
हा दे. घेतला. घेतली. त्याला.
धरणीची माया तुला, आभाळाची छाया, पुण्याई तुझी कधी जाईल ना वाया.
तू न झुकणारी, तू ग गाठणारी, तू न झुकणारी, तू ग गाठणारी, नारी तुला लय भारी. डंक वाजतो या तुझ्या नावाचा, मान मिळतो या केल्या कष्टाचा, नारी तुला लय भारी. तू जाग पुढं, तू जाग पुढं, तू जाग पुढं मर्दानी, मर्दानी आमची मर्दानी.